मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्रात वाळूचा चोर बाजार चालू आहे. हा चोर बाजार कधी बंद होईल? मंठा तहसीलदार या चोर बाजाराकडे कधी लक्ष देणार आहेत? कारण या अगोदर मंठा तहसीलदाराने काही वाहनावर कारवाई केली, परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, या वाळू पट्ट्यामधून वाळू पात्रात पोकल्यान जेसीबीना वाळू उपसा करून त्या ठिकाणी जवळपास 100पेक्षा अधिक लहान मोठे वाहनं वाळू वाहतूक करताना दिसत आहे. हा खूप नियोजित कट रचून वाळू घोटाळा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संबंधित वरिष्ठांना तक्रार देऊन मागणी करण्यात आलेली आहे की या वाळू घोटाळ्याची ACB विभागीय अधिकारी संभाजीनगर यांच्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वाळू पट्ट्यातील वाळू माफिया यांची आयकर विभागामार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.